आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, प्रॉन्स बिर्याणी. त्याच्यासाठी आपण मोठ्या साईजचे प्रॉन्स घेतलेले आहे. आज आपण 2 लेअरची प्रॉन्स बिर्याणी बनवतो आहे. बघू शकता बिर्याणी किती सुंदर दिसत आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बिर्याणी बनवताना कधी तांदूळ नीट शिजत नाही तर कधी प्रॉन्सची करी नीट जमत नाही, त्याच्यात मसाले खूप जास्त होतात तर कधी कमी होतात. आज मी तुम्हाला तांदूळ कसा परफेक्टली शिजवायचा ते मी सांगणार आहे आणि प्रॉन्समध्ये किती मसाले टाकायचे आणि कशा पद्धतीने करी शिजवायची, म्हणजे कोणीही बिर्याणी करेल पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्याचा एकदम छान बिर्याणी बनेल, एकदम टेस्टी बिर्याणी बनेल. रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, डिनर, ब्रेकफास्ट आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण प्रॉन्स बिर्याणी करतोय, त्याच्यासाठी आपण प्रॉन्स घेतलेले आहे. साधारण 1 किलो प्रॉन्स आहे आणि आता आपण या प्रॉन्सला छान सोलून घेतले. हा मोठा साईजचा प्रॉन्स घेतलेला आहे मी, तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या साईजचे प्रॉन्स घेऊ शकता. आता आपण त्यातले 300 ग्राम प्रॉन्स घेतलेले सोललेले, बघू शकता किती मोठा साईज आहे. आणि त्यातला मधला जो काळा दोरा असतो तो काढून घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हा मोठा साईज आहे त्याच्यामुळे मसाले आत जायला पाहिजे म्हणून थोडे थोडे कट मारून घेतलेले आहे, म्हणजे मसाले आतपर्यंत जातील. सगळ्या प्रॉन्सला आपण कट मारून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा कोथिंबीर, अद्रक, लसूण पेस्ट 1 चम्मच टाकून घेतोय. हाफ टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, 1/4 टीस्पून आपण हल्दी पावडर टाकलेले आहे, हाफ टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मीठ टाकतोय आपण हाफ टीस्पून आणि अर्धा लिंबू आहे तो पिळून घेतोय आपण. लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंच भिजवलेली असेल तर ती वापरू शकता किंवा भिजवलेलं कोकमचा रस पण तुम्ही वापरू शकता. इथे मी लिंबाचा वापर केलेला आहे आणि आता ह्या सगळ्या साहित्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. त्याला 20-25 मिनटं आपण तसंच मुरायला ठेवून देतो आहे की मसाले आत शिरले पाहिजे. प्रॉन्स बिर्याणीसाठी आपण 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि अजून अर्धा कप तांदूळ घेणार आहे, म्हणजे टोटल 1.5 कप आपण मोजून घेतो आहे तांदूळ. आपण वजनाने जर बघितलं तर हा 300 ग्रॅम तांदूळ आहे. जेवढा आपण प्रॉन्स घेतले तेवढंच आपण तांदूळ पण घेतो आहे, बरोबरीत प्रमाण घेतले. हे महत्त्वाची टीप आहे की जितका तांदूळ आहे तेवढंच आपण प्रॉन्स घेतो आहे, सोललेले प्रॉन्स तेवढे घेतो आहे आपण. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतो आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतो आहे. 2-3 वेळा पाणी टाकून स्वच्छ आपण त्याला धुवून घेतो आहे. आता तांदूळ आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे, त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आपण तांदळाला 20 ते 25 मिनटात छान भिजत घालतो आहे. झाकण ठेवून त्याला आता आपण बाजूला ठेवून देतो आहे. बिर्याणीसाठी आपल्याला तळलेला कांदा लागतो. बघू शकता किती कुरकुरीत झाला आहे. कलर पण पहा कांद्याचा किती छान आला आहे. याच्यासाठी मी बाजारातनं कांदा घेतलेला आहे. वाळलेला कांदा आहे हा, दुकानांमध्ये अवेलेबल असतो. तर तो घ्यायचा आणि त्याला तळून घ्यायचं. म्हणजे हे बिर्याणी कधीही करू शकता तुम्ही. हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणून, त्यातला हवा तितका कांदा घेऊन तळून घ्यायचा. तो असा प्रकारे दिसतो, इतका छान तळला जातो. आणि जर तुमच्याकडे असा सुका कांदा नसेल तर तुम्ही जो रोजचा आपला भाजीचा कांदा आहे त्याला 3 कांदे घेऊन त्याचे पातळ स्लायसेस करून त्या छान कुरकुरीत अशा तळून घेतल्या तरी पण तो आपण वापरू शकतो बिर्याणीसाठी. आता 300 ग्राम तांदळासाठी आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरलेला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, त्याच्या अशा उभ्या उभ्या स्लायसेस केल्या आहे. खूप पातळ स्लायसेस नाही, खूप जाड पण नाही. बघू शकता कशा केलेल्या आहे स्लायसेस. आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. कोरड्या मसाल्यांमध्ये आपण स्टार फूल घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण जावित्री घेतलेली आहे, तेजपत्ता घेतलेले आहे, मोठी विलायची घेतलेली आहे, छोटी विलायची घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आणि काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 6 टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल आता आपलं हळूहळू गरम व्हायला लागलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हाफ टीस्पून जिरं टाकतो आहे, एक स्टार फूल टाकतो आहे, 2 मोठ्या विलायची, एक छोटी विलायची टाकतो आहे, दालचिनीचा छोटासा तुकडा आणि 6-7 काळी मिरी टाकून घेतली आहे, तेजपत्ता टाकतो आहे 2 आणि एक जावित्री टाकतो आहे फूल. आणि आता त्या सगळ्यांना आपण छान 1 ते 1.5 मिनटं कमी गॅसवर परतून घेतो आहे. आणि मसाल्यांमुळे आपल्या बिर्याणीला खूपच छान सुगंध पण येतो आणि टेस्ट पण छान येते. आणि मसाले व्यवस्थित परतवले गेले तरच त्याचे जे मसाल्याचा फ्लेवर आहे तो छान निघतो. आता आपण 1 ते 1.5 मिनटं त्याला छान परतवून घेतले. आपली विलायची पहा किती छान फुललेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे आणि त्याच्या स्लायसेस करून त्या टाकून घेतलेले आहे. खूप पातळ नाही केले आहे स्लायसेस आणि खूप जाड्या पण नाही आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर आपण त्याला छान परतवून घेतो आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आता साधारण 4 मिनटं मी त्याला मीडियम फ्लेमवर परतवून घेतले आहे. बघू शकता कांदा किती छान परतवला गेलेला आहे. कांद्याला असा छान गोल्डन कलर आला की आपण त्याच्यामध्ये 1.5 टीस्पून अद्रक, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट टाकून घेतो आहे आणि ती पेस्ट आपण छान मिक्स करून घेतो आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर 2 मिनटं आता हे अद्रक, लसूण कांद्यासोबत आपण छान परतून घेतो. आता 2 मिनटं झालेले आपण मसाले छान अद्रक, लसूण आणि कांदा परतवलेला आहे. बघू शकता कसं दिसत आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो आहे, त्याचे बारीक तुकडे करून ते टाकून घेतो आहे आपण. आता टोमॅटो आपण कांदा, अद्रक, लसूणमध्ये मिक्स करून घेतो आहे आणि त्याला कमी गॅसवर छान शिजवून घेतो आहे सॉफ्ट होईपर्यंत. त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकतो आहे आपण. 1/4 टीस्पून हल्दी पावडर टाकली आहे, हाफ टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे, हाफ अ टीस्पून आपण धने पावडर टाकतो आहे. हाफ अ टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकतो आहे आणि हाफ अ टीस्पून आपण मीठ टाकतो आहे. आणि या सगळ्या कोरड्या मसाल्यांना आपण कांदा आणि टोमॅटोसोबत छान शिजवून घेतो आहे. आता ही इथे महत्त्वाची टीप आहे की हे कमी गॅसवरच परतवायचं. जितका छान परतवलं जाईल टोमॅटो आणि हे सगळे मसाले तितकी भाजीची टेस्ट छान येते. गरज वाटली तर थोडंसं 1-2 टेबलस्पून पाणी टाकू शकता, जळायला नको म्हणून. आणि कमी गॅसवर आपण हे छान परतवून घेतो आहे. हाफ अ टीस्पून आपण भाजलेलं जिऱ्याची पावडर टाकून घेतो आहे आणि मिक्स करून त्याला आपण टोमॅटोला कमी गॅसवर छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतो आहे. टोमॅटो आपले बघू शकता किती छान सॉफ्ट झाले. एवढं शिजवायला मला 4 ते 5 मिनटं लागले. आणि आता आपण गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि जे प्रॉन्स आपण मुरायला ठेवलेले होते मसाले लावून ते सगळे याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोमध्ये टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर आता हे मसाल्यांसोबत प्रॉन्स आपण छान परतवून घेतो आहे. प्रॉन्सला थोडं थोडं पाणी सुटायला लागेल आणि ते पाणी आपण सगळं आटवून घेतो आहे. त्याला आपण साधारण 3-4 मिनटं तरी कमी गॅसवर आपण या प्रॉन्सला शिजवून घेतो आहे. आता बघू शकता प्रॉन्स किती छान शिजलेले आहे, छान परतवल्या गेलेले आहे आणि सगळं पाणी त्यातलं आटलेलं आहे. 3-4 मिनटं आपण प्रॉन्सला कांद्या आणि टोमॅटोसोबत छान परतवून घेतलेले आहे, सगळं पाणी त्यातलं आटवून घेतले आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि अर्धा कप दही टाकलेलं आहे. फ्रेश दही आहे आणि घट्ट दही टाकायचं म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते आपल्या ग्रेव्हीमध्ये. दह्याला आपण छान मिक्स करून घेतो आहे आणि प्रॉन्स आणि दही छान शिजवून घेतो आहे. 2 ते 3 मिनटं आपण त्याला कमी गॅसवर छान शिजवून घेतो आहे. आता आपला दही छान शिजलेला आहे 3 मिनटं. त्याच्यामध्ये आपण हा तळलेला कांदा थोडा टाकून घेतो आहे, थोडं कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि थोडासा आपण हा बिर्याणी मसाला टाकलेला आहे, हाफ टीस्पून बिर्याणी मसाला, कांदा कोथिंबीर छान मिक्स करून घेतो आहे आणि झाकण ठेवून त्याला आपण 2 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. आता 2 मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतो आहे. आपले प्रॉन्स मसाल्यांमध्ये छान शिजल्या गेलेले आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आपण गॅस बंद करतोय आणि याला बाजूला ठेवून देतोय. आता बिर्याणीसाठी आपण बासमती तांदूळ शिजवून घेतोय. त्याच्यासाठी आपण गॅसवर एक भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 4.5 कप ह्या कपानी असे पाणी टाकून घेतो आहे. आपण 1.5 कप बासमती राईस घेतला आहे तर त्याच्या 3 पट आपण पाणी घ्यायचं, म्हणजे 4.5 कप पाणी आपण याच्यात टाकून घेतो आहे या कपानी. 1.5 टीस्पून आपण मीठ टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आता खडे मसाले टाकतो आहे. एक स्टार फूल टाकलेले, थोडंसं जावित्री टाकलेलं आहे, एक मोठी विलायची टाकलेली आहे, तेजपत्ता टाकतो आहे आपण, काळी मिरी 7-8 टाकून घेतो आहे, दालचिनीचा तुकडा टाकतो आहे आणि एक छोटी विलायची टाकतो आहे. एका हिरव्या मिरचीचे तुकडे करून ते टाकून घेतो आहे आणि ही कोथिंबीर 1 टेबलस्पून टाकून छान बॉईल करून घेतलेलं आहे. महत्त्वाची टीप आहे, जोपर्यंत पाणी बॉईल होत नाही तोपर्यंत तांदूळ टाकायचा नाही आणि जेव्हा बॉईल झाल्यानंतर तांदूळ टाकायचा.
पण तो तांदळातलं सगळं पाणी आधी काढून घ्यायचं आणि नंतर टाकायचं. पाण्यासोबत तांदूळ अजिबात टाकायचं नाही. महत्त्वाची टीप आहे. ह्या दोन्ही टिप्स खूपच महत्त्वाच्या आहे. आणि आता त्याच्यामध्ये अर्धा लिंबू आपण पिळून टाकतो आहे. लिंबामुळे तांदळाचा जो आपला शिजतो त्याचा रंग खूप छान येतो, पांढरा स्वच्छ भात तयार होतो. आणि 1 टेबलस्पून आपण तेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे भात आपला सुटा सुटा होईल. आणि आता ह्याला छान शिजवून घेतो. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवर 4-5 मिनटं आपण ह्याला शिजवून घेतो आहे. आता आपल्याला 80% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि आता 3.5 मिनटं झालेले आहे. बघू शकता तांदूळ किती छान फुलायला लागलेला आहे. आता आपला तांदूळ 80% शिजलेला आहे. बघू शकता कसा दिसतोय, सुटा सुटा झालेला आहे आणि रंग पहा किती पांढरा स्वच्छ आलेला आहे. आता आपण ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेतो आहे आणि त्याला मोकळं करून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. दाणा पहा त्याचा किती छान शिजलेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तूप टाकून घेतो आहे आणि तुपावर आपलं हे काजू आणि मनुका टाकून ते छान परतून घेतो आहे. काजू मनुकाचं प्रमाण तुम्हाला हवं तितकं तुम्ही घेऊ शकता, हे ऑप्शनल आहे. तुम्ही नाही टाकला काजू मनुका तळून तुपावर परतून तरी चालणार आहे. मी आता इथे टाकते आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. बघू शकता मनुका छान फुलायला लागलेला आहे आणि जसंही फुलायला लागेल तसं गॅस बंद करून द्यायचा. आपलं पॅन गरम आहे, त्याच्यामुळे त्या गरम पॅनमध्ये हळूहळू तो छान अजून फुलायला लागेल. जास्त वेळ ठेवलं तर मनुका करपू शकतो आणि तुम्हाला वाटत असेल जास्त झाला आहे तर त्याला पटकन एका प्लेटमध्ये काढून ठेवून द्यायचं. बिर्याणीसाठी आपला तांदूळ आहे बासमती, तो 80% शिजलेला आहे आणि आपली जी प्रॉन्स करी आहे ती पण तयार झालेली आहे. बघू शकता किती छान शिजलेले आहे प्रॉन्स. आता आपण लेअरिंग करतो आहे, त्याच्यासाठी आपण जे प्रॉन्स करी आहे त्यातला अर्धा पोर्शन आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेतो आहे. बिर्याणी आपण 2 लेअरमध्ये करतो आहे, त्याच्यासाठी आपण अर्धी करी आहे प्रॉन्स करी ती काढून ठेवतो आहे आणि आता अर्धा पोर्शन आपला खाली आहे, त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि तळलेला कांदा आहे तो थोडा टाकून घेतो आहे आपण, थोडं कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि थोडासा आपण बिर्याणी मसाला आहे 1/4 टीस्पून तो टाकून घेतो आहे. आता आपण बासमती जो राईस शिजवून घेतला आहे त्याचे पण 2 पार्ट करतो आहे. एक पोर्शन आता आपण इथे लेअर करून घेतो आहे आणि खूप दाबून लावायचं नाही, हलक्या हाताने पसरवायचा तांदूळ. आणि आता हा लेअर आपण लावून घेतला आहे, त्याच्यावर आपण तळलेला कांदा टाकून घेतो आहे, थोडी कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि आता हा प्रॉन्सचा जो उरलेला पोर्शन आहे आपला तो सगळा टाकून घेतो आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरवायचं आणि त्याचं जी ग्रेव्ही आहे ती पण छान टाकायची.
उरलेला जो भात आहे आता तो लावून घेतोय आपण सेकंड लेअरमध्ये. सगळा भात व्यवस्थित पसरवायचा, प्रेशर द्यायचं नाही, दाबायचं नाही खूप. आता कांदा आपण त्याच्यावर टाकून घेतलेला आहे, भरपूर कांदा टाकायचा आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतोय आपण. आता त्याच्यामध्ये आपण हा येलो कलर टाकून घेतो आहे. तुम्हाला जर कलर नसेल टाकायचा तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे मी थोडंसं त्याच्या पाण्यामध्ये टाकून 3-4 चम्मच आपण हे टाकून घेतो आहे आणि रंग खूप छान येतो बिर्याणीला. 1/4 टीस्पून आपण बिर्याणी मसाला इथे टाकून घेतो आहे आणि आपण जे तळलेले काजू आणि बदाम आहे ते सगळे टाकून घेतो आहे आणि ज्या तुपात तळलेलं उरलेलं तूप पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतो आहे. आता जे तेल आहे ज्याच्यामध्ये आपण कांदा परतवून घेतले आहे ते तेल पण टाकायचं. त्या तेलामध्ये पण कांद्याचा सुगंध असतो, तर तो पण ह्या बिर्याणीमध्ये खूप छान लागतो. आता आपण जी वेलची पावडर आहे ती टाकून घेतलेली आहे हलकीशी आणि थोडासा कांदा स्प्रिंकल करतो आहे आणि आता घट्ट असं झाकण लावून घेतो आहे. आणि आता आपला हा लेयर्स तयार झालेले आहे. आता गॅसवर आपण भांडं ठेवून दिलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि 8 मिनटं आपण याला कमी गॅसवर शिजवून घेतो आहे आपण. आता 8 मिनटं झालेली, आपण झाकण उघडून बघतो आहे. बघू शकता किती छान झालेली आपली बिर्याणी. आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि बंद करून आपण गॅसवर तसंच त्याला 10 मिनटं ठेवून देतो आहे. महत्त्वाची टीप आहे. आता 10 मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतोय. आपली बिर्याणी बघू शकता किती छान झालेली आहे. आता बिर्याणी काढताना एका साईडनीच काढायचं, कुठेही मधनं वगैरे काढायचं नाही. साईडने हलक्या हाताने खालपर्यंत चम्मच टाकायचा आणि वरती काढायचं. अशा प्रकारे आपण बिर्याणी काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे बिर्याणी ठेवून घेतो आहे आणि अशीच पुन्हा एकदा थोडासा पोर्शन आपण काढून घेतो आहे. तुम्हाला दाखवते मी किती सुंदर रंग आले आहे सगळे आणि छान शिजलेली आहे ही बिर्याणी आणि बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता याचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. प्रॉन्स बिर्याणीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ही बिर्याणी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.